असे म्हटले जाते की मुलगी झाली लक्ष्मी आली, पहिली बेटी धनाची पेटी. भगवंतही सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, मोठ्या मनाचे असतात, त्यांच्याच घरी भगवंत मुलींना पाठवतात. ज्यांचे मन लहान असते, जे मनाने वाईट असतात, अशा व्यक्तींच्या घरी भगवंत कधीही मुलगी पाठवत नाहीत. ज्यांची देण्याची, दान करण्याची नीती असते, अशाच व्यक्तींच्या घरी मुली जन्म घेतात आणि त्यामुळेच त्यांना कन्यादानाचे पुण्य मिळते. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णोदेवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. शेतकऱ्याबरोबर दोन मुली होत्या. त्यातील जी लहान होती तिला त्यांनी खांद्यावर बसविले होते, तर दुसऱ्या मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा कोठे जात आहात? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितले की तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल, असे करा, माझ्या खांद्यावर तिला द्या. वरती मंदिरात गेलात की तेथे मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी त्या शेतकऱ्याने इतके सुंदर उत्तर दिले की अहो स्वामी, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असत नाही. उलट मुलगी वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा वडिलांचा भारही हलका करीत असते. अशा असतात मुली. मुलगी ओझे नाही. ज्या माणसाला मुलगी ओझे वाटते तो मनुष्य बाप असू शकत नाही. एकदा मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात बघू शकतो, परंतु मुलगी कधीच नाही. आईवडिलांना थोडेही दुःख झाले तर मुलीचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत ती घरात बागडत असते, उडत असते. परंतु एकदा ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची फक्त वेळोवेळी आठवण करीत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांबरोबर बसून जेवण करेल. वडील बाहेरून दमून थकून कामावरून आले की लगेच पाणी देईल, चहा आणून देईल, वडिलांची विचारपूस करेल, काय हवे नको ते बघेल. वडिलांच्या चेहऱ्यावर थोडीशीही चिंता दिसली तर लगेच त्याचे कारण विचारेल, औषध पाणी वेळेवर येईल देईल. म्हणून तर म्हणतात ना की मुलगी म्हणजे वडिलांची आईच असते. ती त्यांच्या आईसारखीच वडिलांची काळजी घेते. वेळ प्रसंगी रागावेल तर कधी लाडात येऊन बोलेल, चूक असेल तर हक्काने ती चूक दाखवून देईल, परंतु सून असेल तर ती आपल्या पतीची जितकी काळजी घेईल तितकी काळजी कधीच सासू सासऱ्यांची घेणार नाही. लग्न होऊन जरी मुलगी सासरी गेली तर तेथून दहा वेळा फोन लावून वडिलांना औषध गोळ्यांची आठवण देईल. जेवण केले का, काय केले याविषयी विचारेल. जर मुलीला खूप लांब दिले असेल तर तिला लवकर येणे शक्य नसेल तर ती आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होते.
अशी कोणतीच स्त्री नाही जिला आपल्या आई वडिलांची आणि माहेरची आठवण येत नाही. आणि मुलगी जर एखादा सण उत्सवाला माहेरी येणार असेल ना, तर आई आसपासचे कोणी तिच्या गावाला जाणार असेल तर त्यांच्याकडे तिच्यासाठी आपल्या हाताने बनवलेले लाडू, चिवडा, जे तिला आवडत असेल ते, साडी, बांगड्या, जे काही तिला देता येईल अशा सर्व वस्तू पॅक करून त्या व्यक्तीकडे देते आणि सांगते की माझ्या मुलीला द्या व तिला सांगा तुझी खूप आठवण येते, एखाद्या वेळी तर येत जा. आणि तो व्यक्ती ज्यावेळी ती पिशवी घेऊन त्या मुलीच्या घरी जातो आणि तिच्या हातात ती माहेरची पिशवी ठेवतो तर तिला इतका आनंद होतो की तिच्या आनंदाचे काय वर्णन करावे. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात आणि ती त्या व्यक्तीला विचारते की माझे बाबा कसे आहेत. ती आपल्या आईबद्दल विचारत नाही, कारण मुलींचा वडिलांवर खूप जीव असतो तर मुलाचा आईवर. मुलगी सर्वात आधी वडिलांबद्दल विचारते, म्हणते की माझे बाबा कसे आहेत, त्यांची तब्येत तर ठीक आहे ना, औषध पाणी वेळेवर घेतात ना. आणि ज्यावेळी ती समोरची व्यक्ती वडिलांचा शुभ समाचार मुलीला देते त्यावेळी मुलगी आनंदाश्रूंनी न्हावून निघते. मुलीच्या हृदयात उपजतच प्रेम असते. आपण लहान मुलाच्या हातात बाहुली दिली तर तो तिचे हातपाय तोडेल, कपडे काढून फेकेल, केस उपटून देईल. परंतु तीच बाहुली जर आपण एका लहान मुलीच्या हातात दिली तर ती तिला कपडे नेसवेल, तिला सजवेल, नटवेल आणि थोपटून झोपवेल. म्हणजेच मुलीमध्ये उपजतच माया असते. आपण म्हणतो की मुलीच्या पाठवणीमध्ये सर्वात जास्त आई रडते, परंतु शिव महापुराणात दिलेले आहे की ज्यावेळी देवी पार्वतीची लग्नानंतर पाठवणी झाली त्यावेळी सर्वात जास्त हिमालय राज रडले होते. परंतु वडील असे समोर येऊन रडत नाहीत. पाठवणीच्या वेळीही वडील दाराच्या पाठीमागे उभे राहून रडतात, कारण ते मुलीला सासरी जाताना पाहू शकत नाहीत. आई मुलीच्या गळ्यात पडून रडते, परंतु वडील तसे करीत नाहीत, ते आतल्या आत रडत असतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे आनंद साजरा करा, मुलगी घरात नसेल तर फक्त आनंद असतो. लग्न कार्यातही मुलगी किंवा नंदा आल्या नाहीत तर ते घर लग्नघर वाटत नाही. त्यांना आपल्याकडून काहीही नको. आपल्या प्रॉपर्टीचे वाटेकरी तर मुले असतात, मुली फक्त प्रेमाच्या भुकेल्या असतात. त्यांना फक्त माहेरी आल्यानंतर प्रेम, माया आणि दोन गोड शब्दांचीच अपेक्षा असते. जितके सुख मुलांकडून मिळत नाही तितके सुख फक्त मुलीचे तोंड बघूनच मिळते.
मुलीला कितीही दुःख त्रास असेल तरीही ती आपले दुःख कधीच माहेरी सांगत नाही, नेहमी आनंदात असल्याचे दाखविते. अशा या मुली ज्यांची देण्याची नीती असते, जे मोठ्या मनाचे आणि नशीबवान असतात, अशाच व्यक्तींच्या घरी जन्म घेतात. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.